नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण आतापर्यंत जेवढे काही धर्मादाय आयुक्तालय निरीक्षक भरतीमध्ये जी केचे प्रश्न विचारण्यात आले होते बघा, तर ते प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. सर्व प्रश्न I am P S यापुढे देखील विचारले जातील असेच प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. फक्त प्रश्न आणि उत्तर अशा स्वरूपात आपण हे प्रश्न कव्हर करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे ती अशी, तर धर्मादाय आयुक्तालय निरीक्षक भरतीमध्ये बघा आतापर्यंत बेचाळीसावी घटना दुरुस्ती, शहाण्णवी शहाऐंशीवी घटना दुरुस्ती, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, भारत सेवक समाज, ॲनी बेझंट, कृष्णा नदी आणि माती या पॉईंट्सवर बघा प्रत्येक परीक्षेमध्ये एकात एक किंवा दोन प्रश्न हे हमखास विचारले जात आहेत, लक्षात असू द्या. ते आपल्याला व्हिडिओ पाहिल्यानंतर कळेलच कोणकोणते प्रश्न पुन्हा पुन्हा रिपीट होत आहेत, ते आपण व्हिडिओ सुरू केल्यानंतर आपण सांगणारच आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. आणि एक सांगायचं राहिलं बघा, अठराशे सत्तावन्नचा उठाव, अठराशे सत्तावन्नचा उठाव हा देखील लक्षात ठेवायचा. यावर देखील प्रश्न प्रत्येक पेपरमध्ये प्रश्न हा विचारला जात आहे. पहिलाच प्रश्न आहे बघा, अठराशे सत्तावन्नच्या उठावासंदर्भात आहे. हा प्रश्न पुन्हा रिपीट होत आहे. प्रश्न काय आहे? अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यात कानपूर येथील उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? तर नानासाहेब यांनी अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यात कानपूर येथील उठावाचं नेतृत्व केलं होतं. पहिल्या परीक्षेत विचारलं होतं बिहारचे नेतृत्व कोणी केले होते, तर कुंवर सिंह यांनी केले होते. दुसरा प्रश्न, भारतीय संविधानातील मार्गदर्शक तत्वांमध्ये कोणते गांधीवादी तत्व आहे? तर पर्याय अ ग्रामपंचायती स्था ग्रामपंचायतीची स्थापना, हे जे काही गांधीवादी तत्व आहे बघा, तर ते भारतीय संविधानातील मार्गदर्शक तत्वांमध्ये आहे, लक्षात असू द्या. पुढचा तिसरा प्रश्न आहे, चौतीसावा व्यास सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय क सूर्यबाला यांना चौतीसावा व्यास सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस हा प्रदान करण्यात आलेला आहे. कशासाठी? कौन देश को वासी वेणू की डायरी यासाठी बघा चौतीसावा व्यास सन्मान पुरस्कार हा सूर्यबाला यांना प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, भारतीय असंतोषाचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर लोकमान्य टिळक, लक्षात असू द्या, पर्याय ड लोकमान्य टिळक यांना बघा भारतीय असंतोषाचे जनक म्हणून ओळखले जाते. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर, महात्मा ज्योतिबा फुले आणि लोहपुरुष म्हणून सरदार वल्लभभाई पटेल, लक्षात असू द्या.
सध्या चर्चेत असणारा पन्हाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? तर तो बघा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येतो. पन्हाळा हा जो काही किल्ला आहे तर तो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येतो. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसमध्ये बोंगोसागर युद्ध सराव कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला? तर बंगालच्या उपसागरामध्ये पर्याय अ भारत आणि बांगलादेश या दोन देशादरम्यान बोंगोसार बोंगोसागर युद्ध सराव हा आयोजित करण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे, न्यू इंडिया आणि कॉमनवेल्थ या दोन्ही वृत्तपत्रांचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? तर पर्याय अ ॲनी बेझेंट. आला बघा ॲनी बेझेंटवर प्रश्न, प्रत्येक परीक्षेमध्ये ॲनी बेझेंटवर प्रश्न हा विचारण्यात आला आहे. ॲनी बेझेंट हा एक टॉपिक लक्षात ठेवायचा आहे. न्यू इंडिया आणि कॉमनवेल्थ या दोन्ही वृत्तपत्रांचे संस्थापक आहेत ॲनी बेझंट. पुढचा आठवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या नद्या कृष्णा नदीच्या उपनद्या आहेत? कृष्णा नदी लक्षात ठेवायचा, हा एक I am P topic आहे ज्यावर देखील पुन्हा पुन्हा प्रश्न विचारले जात आहेत. तर कृष्णा नदीच्या उपनद्या आहेत बघा पर्याय क तुंगभद्रा, घटप्रभा, भीमा, कोयना या कृष्णा नदीच्या उपनद्या आहेत, हे लक्षात असू द्या. यावेळेस उगमस्थान विचारलं जाऊ शकतं, कृष्णा नदीचं उगमस्थान, कारण गेल्या पेपरमध्ये बघा कृष्णा नदीवर असलेलं धोम धरण विचारलं होतं, धोम धरण. यावर्षी उगमस्थान विचारलं जाऊ शकतं. पुढचा आहे लाला लजपत राय खालीलपैकी कोणत्या विचारसरणीचे नेते होते? तर लाला लजपत राय हे जहालवादी विचारसरणीचे नेते होते. लक्षात ठेवायचं आहे जहालवादी विचारसरणी. लाल बाल पाल हे नाव लक्षात ठेवायचं आहे. जहालवादी विचारसरणीचे नेते कोण होते? लाल बाल पाल, सत्येंद्रनाथ पाल, त्यानंतर लाल लाला लजपत राय आणि बाळ गंगाधर टिळक हे होते बघा तीन त्रिकूट. लाल बाल पाल हे जहालवादी नेते होते. पुढचा प्रश्न आहे, पंचावन्नवा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? मोहनलाल यांना बघा पंचावन्नवा दादासाहेब फाळके पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे. पुढचा आहे प्रश्न, राष्ट्रीय नागरिक नोंदणीची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर राष्ट्रीय नागरिक नोंदणीची सुरुवात ही एकोणीसशे एक्कावन्न साली करण्यात आली होती. त्यावेळी फक्त आसामसाठी करण्यात आली होती बघा, आसामसाठी, लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे बारावा, लखनौ करार भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कितव्या अधिवेशनात झाला? आलं बघा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस टॉपिक, यावर देखील प्रत्येक प्रश्नपत्रिकेत प्रश्न हा विचारला जात आहे. तर लखनौ करार हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या एकतीसाव्या अधिवेशनात बघा झाला होता. कितव्या? एकतीसाव्या अधिवेशनात. त्याचे अध्यक्ष होते अंबिकाचरण मुजुमदार. लक्षात असू द्या, अंबिकाचरण मुजुमदार. पहिले अधिवेशन मुंबई या ठिकाणी पार पडलं होतं, मुंबई या ठिकाणी व्योमेशचंद्र बॅनर्जी त्याचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे, पांडुरंग सदाशिव खानखोजे यांनी कोणती संघटना स्थापन केली होती? तर गदर पार्टी. पर्याय ड गदर पार्टी ही जी काही पार्टी आहे बघा तर ती पांडुरंग सदाशिव खानखोजे यांनी बघा स्थापन केली होती. पुढचा आहे प्रश्न, पंचायत राज संस्थांमध्ये महिलांसाठी किती टक्के आरक्षणाला आवधान किंवा प्रावधान आहे? तर पर्याय ड पन्नास टक्के. लक्षात असू द्या, पंचायत राज संस्थांमध्ये महिलांसाठी पन्नास टक्के आरक्षणाला प्रावधान आहे.
पुढचा प्रश्न आहे पंधरावा, उत्तल आरशामध्ये तयार होणाऱ्या प्रतिमेची वैशिष्ट्ये कोणती असतात? ही सर्व वैशिष्ट्ये आपण मागच्या टॉपिकमध्ये कव्हर केली आहेत. आपण इथे कोणतेही महत्त्वाचे टॉपिक कव्हर करणार आहेत, फक्त प्रश्न आणि उत्तर अशा स्वरूपाचे हे प्रश्न आपण पाहणार आहोत, कारण येणाऱ्या भरतीसाठी आपल्याला कळून जाईल की कसे प्रश्न विचारण्यात आले आहेत. तर लक्षात असू द्या, पर्याय ब, प्रतिमा काल्पनिक, सरळ आणि लहान असते. उत्तल आरशामध्ये तयार होणाऱ्या प्रतिमेची वैशिष्ट्ये काय, तर प्रतिमा ही काल्पनिक असते, सरळ असते आणि लहान असते. पुढचा सोळावा प्रश्न आहे, राजस्थानमधील सांबर सरोवर हे कोणत्या घटकासाठी प्रसिद्ध आहे? तर ते बघा खाऱ्या पाण्यातील मीठ उत्पादनाशी संबंधित आहे राजस्थानमधील सांबर सरोवर. पुढचा प्रश्न आहे, रतन टाटा यांचं निधन झालं ते कोणत्या दिवशी झालं होतं असा प्रश्न विचारला आहे. तर लक्षात असू द्या, पर्याय क, नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला रतन टाटा यांचं निधन झालं होतं. त्यानंतर सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला भारताचे चौदावे पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं निधन झालं होतं. दोन्ही महत्त्वाचे आहेत, येता येणाऱ्या भरतीमध्ये विचारलं जाऊ शकतं मनमोहन यांचं निधन, कारण ते बघा याच काळामध्ये झालं होतं, सो विचारलं जाऊ शकतं. पुढचा आहे प्रश्न, भारतीय संविधानात राज्य या शब्दाची व्याख्या कोणत्या कलमात करण्यात आली आहे? तर कलम बारा भाग तीन यामध्ये बघा राज्य या शब्दाची व्याख्या ही या कलम बारामध्ये बघा करण्यात आली आहे. पुढचा आहे प्रश्न, भारताचे पहिले पोर्तुगीज राज्यपाल खालीलपैकी कोण होते? तर भारताचे पहिले पोर्तुगीज राज्यपाल होते पर्याय क, Francisco de Almeida. Francisco de Almeida हे भारताचे पहिले पोर्तुगीज राज्यपाल होते. शेवटचे राज्यपाल होते मॅन्युअल अँटोनिया वासालो ई सिल्वा हे भारताचे पहिले शेवटचे पोर्तुगीज राज्यपाल होते, पहिले फ्रान्सिस्को डी अल्मेडा. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानामध्ये शिक्षणाचा हक्क कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे जोडण्यात आला? तर भारतीय संविधानात शिक्षणाचा हक्क हा शहाऐंशीवी घटना दुरुस्ती याद्वारे बघा जोडण्यात आलेला आहे, शहाऐंशीवी घटना दुरुस्ती. पुढचा प्रश्न आहे, भारत सेवक समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर भारत सेवक समाजाची स्थापना ही पर्याय ड गोपाळकृष्ण गोखले यांनी केली होती, गोपाळकृष्ण गोखले. होमरूल लीगची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर होमरूल लीगची स्थापना ही पर्याय अ ॲनी बेझंट, ॲनी बेझंट यांनी केली होती, लक्षात असू द्या. हा प्रश्न आपल्याला काल घ्यायचा राहिलेला, कारण त्या ठिकाणी पर्याय नव्हते, तो आपण आज कव्हर केलेला आहे, कोणती माहिती आपण इथे घेणार नाही आहोत. पुढचा आहे प्रश्न, गोदावरी नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला आहे? तर गोदावरीचा उगम हा पर्याय क त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणी गोदावरीचा उगम हा झालेला आहे. पुढचा आहे प्रश्न, सातारा जिल्ह्यातील धोम धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? तर ते बघा कृष्णा नदीवर बांधण्यात आलेले आहे सातारा जिल्ह्यातील धोम धरण. आला कृष्णा नदीवर प्रश्न. पुढचा प्रश्न, डी आर डी ओने दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली होती? तर पर्याय ड V L S R S A M ज्याचा फुल फॉर्म आहे Vertical Launch Short Range Surface to Air Missile असा याचा फुल फॉर्म आहे. आणि याची चाचणी डी आर डी ओने दोन हजार चोवीसमध्ये बघा घेतली होती, याच काळात घेतली होती, म्हणून हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. यावर्षी अग्निपाच क्षेपणास्त्र, M C P S, I A D W S आणि प्रलय क्षेपणास्त्र या महत्त्वाच्या चार क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी ही डी आर डी ओने घेतलेली आहे किंवा दोन हजार पंचवीसमध्ये. हे झालं दोन हजार चोवीसचं, काल आपण सर्व कव्हर केलेलं आहे. पुढचा प्रश्न, व्हिटॅमिन डीची पातळी तपासण्यासाठी कोणती चाचणी केली जाते? पर्याय अ पंचवीस हायड्रॉक्सी व्हिटॅमिन डी चाचणी ही व्हिटॅमिन डीची पातळी तपासण्यासाठी केली जाणारी चाचणी आहे. पुढचा आहे प्रश्न, खालीलपैकी कोणते कलम सर्वोच्च न्यायालयाशी संबंधित आहे? तर कलम एकशे चोवीस हे बघा सर्वोच्च न्यायालयाशी संबंधित कलम आहे. उच्च न्यायालयाशी क-, संबंधित कलम दोनशे चौदा लक्षात असू द्या. जिल्हा न्यायालयाशी संबंधित कलम दोनशे तेहतीस आणि मतदानाशी संबंधित कलम तीनशे सव्वीस. जालियनवाला बाग हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? पंजाबमधील अमृतसर या शहरामध्ये आहे जालियनवाला बाग हे ठिकाण, लक्षात असू द्या. एकोणीसशे अं, एकोणीस साली बघा जालियनवाला बाग हत्याकांड घटना घडली होती, लक्षात असू द्या, जनरल डायर यांच्या नेतृत्वामध्ये. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठे वाळवंट खालीलपैकी कोणते आहे? तर जगातील सर्वात मोठे वाळवंट आहे सहारा वाळवंट, लक्षात असू द्या. सहारा वाळवंट हे जगातील सर्वात मोठे वाळवंट आहे, आफ्रिका या देशामध्ये आहे ते, आफ्रिका. थारचे वाळवंट हे भारतातील सर्वात मोठे वाळवंट आहे. पुढचा प्रश्न, भारतीय राष्ट्रीय सभेचा जनक म्हणून कोणास ओळखले जाते? भारतीय राष्ट्रीय सभा आला काँग्रेसवर पक्ष, अ, प्रश्न, तर लक्षात असू द्या पर्याय क ॲलन ह्यूम यांनी बघा भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापनाही केली होती आणि त्यासाठी भारतीय राष्ट्रीय सभेचे जनक म्हणून त्यांना ओळखलं जातं. अठराशे पंच्याऐंशी साली याची स्थापना केली होती. किती? अठराशे पंच्याऐंशी साली. पहिलं अधिवेशन मुंबई या ठिकाणी भरलं होतं, त्याचे अध्यक्ष होते उमेशचंद्र बॅनर्जी. पुढचा प्रश्न, कलम एकोणचाळीस हे खालीलपैकी कोणत्या सूचीमध्ये येते? तर कलम एकोणचाळीस हे पर्याय ब राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे यामध्ये येते, मार्ग, अ, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे. पुढचा प्रश्न, संघ कार्यकारिणीमध्ये खालीलपैकी कोणते काम हे येत नाही? तर पर्याय ड कायद्याशी संबंधित नसलेली वैयक्तिक कामे हे बघा काम का संघ कार्यकारिणीमध्ये येत नाही, लक्षात असू द्या.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद ही अस्तित्वात नाही? तर पर्याय अ तमिळनाडू या राज्यामध्ये बघा विधान परिषद ही अस्तित्वात नाही. बिहार, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र या तिन्ही राज्यांमध्ये विधान परिषद ही अस्तित्वात आहे. लक्षात असू द्या, विधान परिषदेची सदस्य संख्या आहे अठ्ठ्याहत्तर आपल्या महाराष्ट्राची, सर्वाधिक उत्तर प्रदेशमध्ये आहे, लक्षात असू द्या. सहा राज्यांमध्ये बघा विधान परिषद ही अस्तित्वात आहे. कोणकोणते आहेत कमेंट करून सांगायचे आहेत. पुढचा प्रश्न आहे, सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? तर गुरु हा सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह असून बुध हा सौरमालेतील सर्वात लहान ग्रह आहे. खालीलपैकी कोणत्या प्रदेशात सर्वाधिक पर्जन्य पडते? तर पर्याय ब पश्चिम सह्याद्री पर्वतरांगेमध्ये बघा सर्वाधिक पर्जन्य हे पडते. पुढचा प्रश्न आला अठराशे सत्तावन्न उठाव. तर अठराशे सत्तावन्नच्या भारतातील उठावानंतर भारताचा व्हॉइसरॉय कोण बनला होता? तर लॉर्ड कॅनिंग हा बघा अठराशे सत्तावन्नच्या भारतातील उठावानंतर भारताचा व्हॉइसरॉय बनला होता. जेव्हा अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला त्यावेळी भारताचा व्हॉइसरॉय कोण होता? कमेंट करून सांगा. पुढचा प्रश्न, Mother Mary comes to me या प्रसिद्ध पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? तर अरुंधती रॉय आहेत बघा Mother Mary comes to me या प्रसिद्ध पुस्तकाच्या लेखिका. पुढचा प्रश्न, एस एन डी पी ही संपूर्ण केरळची कल्पना करणारी पहिली संस्था जिची स्थापना कोणी केली होती? तर पर्याय ड डॉक्टर पद्मनाभन पालपू, डॉक्टर पद्मनाभन पालपू यांनी केली होती एस एन डी पी ही संपूर्ण केरळची कल्पना करणारी पहिली संस्था, लक्षात असू द्या. शरीराच्या बाह्य पृष्ठभागाचे संरक्षण करणाऱ्या ऊती ह्या कोणत्या असतात? तर त्या असतात पर्याय क उपकला ऊती. उपकला ऊती ह्या बघा शरीराच्या बाह्य पृष्ठभागाचे संरक्षण करणाऱ्या ऊती आहेत. पुढचा प्रश्न, दख्खन पठारावर खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा आढळते? तर काळी. दख्खन पठारावर काळी मृदा आढळते, लक्षात असू द्या. आणि काळ्या मृदेवर बघा सर्वाधिक हे कापूस पीक घेतलं जातं. कोणतं पीक घेतलं जातं? कापूस हे पीक. पुढचा प्रश्न, अस्पृश्यता निवारण आणि सामाजिक समानतेसाठी कार्य करणारी संस्था कोणती? तर ती आहे बघा सत्यशोधक समाज ही जी काही संस्था आहे तर ती अस्पृश्यता निवारण आणि सामाजिक समानतेसाठी कार्य करणारी संस्था आहे, जिची स्थापना केली होती महात्मा ज्योतिबा फुले यांनी अठराशे त्र्याहत्तरमध्ये. कुठे? अठराशे त्र्याहत्तरमध्ये पुणे या ठिकाणी केली होती, पुणे या ठिकाणी. पुढचा प्रश्न, नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी योजनेसाठी निधी ही कोणती संस्था देते? तर जागतिक बँक देते. जागतिक बँक, अजय बंगा सध्या अध्यक्ष आहेत जागतिक बँकेचे. तर या जागतिक बँकेद्वारे बघा नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी योजनेसाठी निधी हा दिला जातो. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या प्रदेशात सर्वाधिक पर्जन्य पडते? मगाशीच पाहिलं होतं पश्चिम सह्याद्री पर्वतरांग या ठिकाणी सर्वाधिक पर्जन्य हे पडते. महाराष्ट्राचे साखरेचे भांडे म्हणून सातारा जिल्ह्यातील कोणते शहर प्रसिद्ध आहे? पर्याय ड कराड हे महाराष्ट्राचे साखरेचे भांडे म्हणून सातारा जिल्ह्यातील हे शहर प्रसिद्ध आहे.
एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली हिंदू कोड बिलाचा मसुदा संविधान सभेत कोणी मांडला होता? तर तो मांडला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी, जे भारताचे स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री होते बघा. तर यांनी हिंदू कोड बिलाचा मसुदा हा संविधान सभेत मांडला होता एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली. त्यानंतर संसदेत एकोणीसशे एकोणपन्नास साली त्यांनी मांडला होता, लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न, बलाचे एस आय एकक खालीलपैकी कोणते आहे? तर न्यूटन हे बलाचे एस आय एकक आहे. राष्ट्रीय बालिका दिवस दोन हजार पंचवीसची थीम काय होती? तर पर्याय ड उज्ज्वल भविष्यासाठी मुलींचे सक्षमीकरण ही राष्ट्रीय बालिका दिवस दोन हजार पंचवीसची थीम होती, लक्षात असू द्या. राष्ट्रीय बालिका दिवस चोवीस जानेवारीला साजरा केला जातो किंवा चोवीस जानेवारीला. महाराष्ट्र कृषी समृद्धी योजनेसाठी पाच वर्षाचे एकूण बजेट किती कोटी आहे? तर ते आहे बघा पर्याय क एकूण पंचवीस हजार कोटी एवढं पाच वर्षांसाठीचं बजेट आहे महाराष्ट्राच्या कृषी समृद्धी योजनेसाठी. म्हणजेच प्रत्येकी वर्षी किती? पाच हजार कोटी, एका वर्षासाठी पाच हजार कोटीचं बजेट हे आहे बघा. दत्तात्रय भरणे सध्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे यांच्यानंतर. अठराशे पंच्याऐंशी साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणी कोणी केली होती? आला प्रश्न काँग्रेसवर, तर ॲलन ह्यूम यांनी केली होती. ती कोठे केली होती? मुंबई या ठिकाणी केली होती, लक्षात असू द्या. अठराशे पंच्याऐंशी साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ॲलन ह्यूम यांनी केली होती. पुढचा प्रश्न, प्रसिद्ध केसरी वृत्तपत्र कोणत्या वर्षी प्रकाशित झालं होतं? तर प्रसिद्ध केसरी वृत्तपत्र हे पर्याय अ अठराशे एक्क्याऐंशी साली प्रसिद्ध झालं होतं. याचबरोबर मराठा हे देखील वृत्तपत्र त्याच वर्षी प्रसिद्ध झालं होतं अठराशे एक्क्याऐंशी साली. केसरी व मराठा लक्षात असू द्या. केसरी मराठीत आणि मराठा हे इंग्रजीत प्रसिद्ध होत असे, लक्षात असू द्या. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर अठराशे बत्तीस साली बघा मराठीतील पहिलं वृत्तपत्र हे दर्पण प्रकाशित झालं होतं बाळशास्त्री जांभेकर यांचं, लक्षात असू द्या, अठराशे बत्तीसमध्ये. पुढचा प्रश्न आहे, मंगलोरच्या तहावेळी म्हैसूरचा शासक कोण होता? तर मंगलोरच्या तहावेळी म्हैसूरचा शासक कोण होता? तर पर्याय ब टिपू सुलतान होता बघा, टिपू सुलतान. जून दोन हजार पंचवीसमध्ये नाटो शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? तर पर्याय ब हेग, नेदरलँड या ठिकाणी जून दोन हजार पंचवीसमध्ये नाटो शिखर परिषद ही आयोजित करण्यात आली होती. भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्त्वे कोणत्या राज्यघटनेतून घेण्यात आलेली आहेत? तर आयरिश राज्यघटना. भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्त्वे ही आयरिश राज्यघटनेतून घेण्यात आलेली आहेत. पुढचा आहे प्रश्न, सोडियम बायकार्बोनेटचे रासायनिक सूत्र खालीलपैकी काय आहे? तर पर्याय ड N A C O H three हे बघा सोडियम बायकार्बोनेटचे रासायनिक सूत्र आहे, ज्याला आपण कोणता सोडा म्हणतो? तर कमेंट करून सांगायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे.
पुढचा प्रश्न आहे, मंगल पांडे हे कोणत्या इन्फंट्री बटालियनचे शिपाई होते? मंगल पांडे हे कोणत्या इन्फंट्री बटालियनचे शिपाई होते? तर पर्याय अ चौतीसाव्या बंगाल नेटिव्ह इन्फंट्री, चौतीसाव्या बंगाल नेटिव्ह इन्फंट्री या बटालियनचे शिपाई होते बघा मंगल पांडे. प्रश्नामध्ये ज्यांचा जरा अनादर झालेला आहे त्यासाठी क्षमा असावी. प्रश्न असा हवा होता, मंगल पांडे हे कोणत्या इन्फंट्री बटालियनचे शिपाई होते? तर ते चौतीसाव्या बंगाल नेटिव्ह इन्फंट्री या बटालियनचे शिपाई होते. ही गोष्ट आपलेच एका विद्यार्थ्यांनी बघा कमेंट करून सांगितले आहे की जे काही मंगल पांडे होते बघा तर यांचा या ठिकाणी अनादर झालेला आहे. म्हणजे जो आपण प्रश्न घेतला आहे बघा तर तो चुकीच्या पद्धतीने घेतलेला आहे, त्यासाठी क्षमा असावी. आपण इथे करेक्शन करत आहोत. तर ल प्रश्न लक्षात ठेवायचा, लक्षात नाही म्हणजे मी करेक्शन करत आहे. मंगल पांडे हे कोणत्या इन्फंट्री बटालियनचे शिपाई होते असा प्रश्न असायला होता, परंतु मी चुकीच्या पद्धतीने प्रश्न टाईप केलेला आहे, ज्यासाठी अनादर झालेला आहे, त्यासाठी पुन्हा एकदा क्षमा असावी. आणि तुम्ही जे काही सांगितलं बघा की प्रश्न चुकीच्या पद्धतीने टाईप झालेला आहे, तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद, कारण चांगली गोष्ट ही मला सांगितलेली आहे. पुढचा प्रश्न, तुरीच्या डाळीच्या उत्पादनात महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? तर तुरीच्या डाळीच्या उत्पादनात महाराष्ट्राचा देशात हा पर्याय ब दुसरा क्रमांक लागतो. पहिला क्रमांक लागतो कर्नाटक राज्याचा. कोणाचा? कर्नाटक राज्याचा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या काळ्या जमिनीवर सर्वाधिक पीक हे कोणते घेतले जाते? तर कापूस हे पीक घेतले जाते महाराष्ट्राच्या काळ्या जमिनीवर सर्वाधिक पीक. पुढचा प्रश्न आला अठराशे सत्तावन्नचा उठाव. अठराशे सत्तावन्नच्या उठावात बिहारचे नेतृत्व कोणी केले होते? कुंवर सिंह यांनी केले होते, कुंवर सिंह. समानतेच्या मूलभूत हक्काशी संबंधित भारतीय संविधानातील कलम कोणते आहे? तर कलम चौदा, कलम चौदा आहे समानतेच्या मूलभूत हक्काशी संबंधित भारतीय संविधानातील कलम आहे. एकोणीसशे नऊमध्ये अनंत कान्हेरेंनी जॅक्सनचा वध हा कोणत्या नाट्यगृहात केला होता? तर तो बघा पर्याय क विजयानंद नाट्यगृह जे नाशिक या ठिकाणी आहे, तर त्या ठिकाणी बघा एकोणीसशे नऊमध्ये अनंत कान्हेरेंनी जॅक्सनचा वध हा केला होता. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचा दोन हजार चोवीस पंचवीस यासाठी कृषी विकास दर हा किती आहे? तर महाराष्ट्राचा दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठीचा कृषी विकास दर आहे पर्याय ड आठ पॉईंट सात टक्के. किती? आठ पॉईंट सात टक्के. पुढचा प्रश्न आहे, लाला लजपतराय यांच्याबाबतचा चुकीचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. The people वृत्तपत्राची स्थापना बरोबर आहे, पंजाब केसरी म्हणून ओळख बरोबर आहे, सायमन कमिशनच्या विरोधात आंदोलनात त्यांनी नेतृत्व केलं होतं बरोबर आहे, लाल बाल पाल या त्रिकुटातील ते सदस्य नव्हते, तर हे चूक आहे, म्हणजे आपलं पर्याय ब योग्य उत्तर असणार आहे. लाल बाल पाल या त्रिकुटातील ते सदस्य होते असं असायला होतं, इथे नव्हते आहे.
पुढचा प्रश्न, भारताचे अकरावे राष्ट्रपती खालीलपैकी कोण आहेत? तर भारताचे अकरावे राष्ट्रपती आहेत बघा पर्याय ड ए पी जे अब्दुल कलाम हे भारताचे अकरावे राष्ट्रपती आहेत. सध्या भारताचे कितवे राष्ट्रपती आहेत? पंधरावे आहेत, द्रौपदी मुर्मू आहेत. पंधरावे उपराष्ट्रपती कोण आहेत? सी पी राधाकृष्णन आहेत. पुढचा शेवटचा प्रश्न आहे, भारतीय संविधानात कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे मूलभूत हक्क हे जोडण्यात आले? तर भारतीय संविधानामध्ये पर्याय अ बेचाळीसावी घटना दुरुस्ती याद्वारे बघा मूलभूत हक्क हे जोडण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर त्याच घटना दुरुस्तीद्वारे धर्मनिरपेक्ष हा जो काही शब्द आहे बघा तर तो देखील त्यामध्ये जोडण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं, धर्मनिरपेक्ष हा शब्द प्रस्तावनेत बघा जोडण्यात आलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण धर्मादाय आयुक्तालय निरीक्षक भरती जी काही दोन हजार पंचवीस सध्या सुरू आहे बघा, तर त्यामध्ये जेवढे काही जीकेचे प्रश्न हे विचारण्यात आले होते तर ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी फास्ट पद्धतीने कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. यामध्ये पुन्हा एकदा सांगतो, अठराशे सत्तावन्नचा उठाव, बेचाळीसावी घटना दुरुस्ती, शहाऐंशीवी घटना दुरुस्ती, मार्गदर्शक तत्वे, मूलभूत हक्क, त्यानंतर भारत सेवक समाज, ॲनी बेझंट, कृष्णा नदी आणि माती या टॉपिकवर बघा प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न हे विचारण्यात आलेले आहेत. त्यासाठी हे टॉपिक आपल्याला जास्तीत जास्त कव्हर करायचे आहेत. त्यानंतर महात्मा फुले यांच्यावर देखील प्रश्न हे दोन तीन परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहेत. सत्यशोधक समाज आणि त्यांच्यावरील पुस्तके, तर ते देखील टॉपिक आपल्याला करायचं आहे. पुढच्या परीक्षेमध्ये देखील यांच्यावर प्रश्न हा विचारला जाईल, यावेळीची शंभर टक्के गॅरंटी. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं. याचा पी डी एफ हा लगेचच मी टेलिग्रामवर अपलोड करीनच. व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.